तर आमच्या पप्पा आता नांगरणीबद्दल माहिती सांगतायत, सांगा.
हा नांगऱ्यांचा हा पहिला तास होतोय तोंड्यामध्ये.
हां,
नंतर याच्या हात ना पूर्ण झाला की त्याच्यानंतर चिखलीचा तास फिरवणार, गोल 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 गोल.
मोठा पाहिजेत. हा आणतो. हां बोला.
गोल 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 अशा प्रकारे मग चिखलीचा तास फिरवतात.
ओके. आता कसं
आता पहिला तास फिरतोय.
पहिले भरपूर वर्ष बाप्पांनी नांगरणी केलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांना चांगला अनुभव आहे. तर तिकडं आता मोठा पाहिजे, तर आपण घेऊन जाऊया. हो बघा, तिकडं लावणी करतात तर तिकडं घेऊन चाललो आहे. बदरंग में शी. तर पप्पांनी नांगरणीबद्दल माहिती सांगितली आपल्याला. धर.
हा थांबा.
ला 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 ला.
सावकाश या. चप्पल नाही घातल्यास?
नाही, चप्पल तिकडं आहे.
बाई बस होते ना एवढे?
का आणू अजून?
बस होते, बस होते ना.
बस झालं ना एवढं मोठं. हा, तर मंडळी दोन नांगर फिरतायत आणि बघू शकता आता एक जिजू असा आहे आणि एक रम्यादास आहे. हा, पाणी बंद करा, पाऊस चालू झाला आता. हो, जोराचा एकदम पाऊस चालू झाला आणि एकदम जोराच्या पावसात सुट्टी बघा कसा मारतोय. तर दादाने सांगितलं पाणी बंद करा म्हणून. हा, पाणी बंद करू? हा, बंदच आहे पाणी. ते माझ्याकडे येत आहेत, ते माझ्याकडे येत आहेत. पाऊस एकदम जबरदस्त जोरात पडतोय आणि तिकडे बायकांची लावणी पण चालू आहे. आपण पण लावायला जाऊ थोड्या वेळात. ते पायाला ढिकला लागतं त्या आईला. ही बघ केवढी ढिकला.
हा मामा आमचा.
मामा काय?
हा, कुठं?
खालच्या कोणत्या
त्या तोंड्यात चालेल.
कुठून बसतो. हो टाकायचे आहेत. हो टाकायचे की भरपूर टाकतात.
तर मंडळी दोन नांगर फिरतायत आणि बघू शकता आता एक जिजूदाचा आहे आणि एक रमेदाचा आहे. हा पाणी बंद करा, पाऊस चालू झाला आता. बघा. जोराचा एकदम पाऊस चालू झाला आणि एकदम जोराच्या पावसात सुट्टी बघा कसा मारतोय. तर दादाने सांगितलं पाणी बंद करा म्हणून. हा पाणी बंद करू? हा बंदच आहे पाणी. ते माझ्याकडे येत आहेत, ते माझ्याकडे येत आहेत. पाऊस एकदम जबरदस्त जोरात पडतोय आणि तिकडे बायकांची लावणी पण चालू आहे. आपण पण लावायला जाऊ थोड्या वेळात. ते हे पायाला ढिकला त्या आईला. ही बघ केवढी ढिकला. हा मामा आमचा.
मामा काय? खालच्या
हा कुठं?
खालच्या कोणत्या
त्या तोंड्यात चालेल.
कुठून बसतो. हो टाकायचे आहेत. हो टाकायचे की भरपूर टाकतात.